नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
शासकीय माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय जलधरा, तालुका किनवट येथे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालक मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मोरे एन टी हे होते, तर मंचकावर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय किनर किरण बोर्डे जोशी, शिक्षण विस्तार अधिकारी तथा पालक अधिकारी, श्रीमती जोशी मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक माननीय बापूराव झिंगरे, पंडित पाचपुते, मुकिंद पाचपुते, पी एस मेटकर, माधव खंदारे, सुरेश वाघमारे पोलीस पाटील, माननीय सूर्यवंशी सर अधीक्षक, श्रीमती शिंदे मॅडम अधीक्षिका हे उपस्थित होते. या पालक मेळाव्याचे सविस्तर असे मार्गदर्शन प्राध्यापक रा- रामराव देशमुख सर यांनी व श्रीमती जोशी मॅडम यांनी उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले व तसेच पालक वर्गातून माननीय पंडित धनवे व प्राध्यापक सोमनाथ खुडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि शालेय समिती जी आर चे वाचन श्री सूर्यवंशी सर यांनी केले. या पालक मेळाव्यात निर नवनिर्वाचित शालेय समितीची सर्वानुमते निवड करण्यात आली. नवनिर्वाचित शालेय समिती अध्यक्ष म्हणून माननीय पंडित धनवे यांची अध्यक्ष म्हणून, तर उपाध्यक्ष म्हणून माननीय रामदास देशमुख
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या पालक मेळाव्याला जलधरा या परिसरातील बहुसंख्य पालकांची उपस्थिती होती.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचा राजा, चांदा राजा, छत्रपती शिवाजी महाराज,
या पालक मेळाव्याचे सूत्रसंचालन श्री प्रमोद भोरे सर यांनी केले. या पालक मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
क्रांतीसूर्य जननायक बिरसा मुंडा,
क्रांतिसूर्य महामानव बिरसा मुंडा.
ज्यांनी शिक्षणाची गंगा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेले महर्षी महात्मा ज्योतिबा फुले या थोर विभूतींच्या प्रतिमेला मी या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी अभिवादन करतो व त्यांच्या विचारांना पण या ठिकाणी अभिवादन करतो. आज आपल्या या पालक मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे माननीय प्राचार्य श्री मोरे सर, तसेच आपल्या प्रकल्प कार्यालयाचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री बोर्डे सर व तसेच सौ जोशी मॅडम, आणि या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित नागरिक म्हणून लाभलेले आमच्या या जलधरा गावचे माननीय पंडितजी पाचपुते, माननीय माधवजी खंडारे, माननीय पी एच डी मेहकर, माननीय बापूरावजी जिगरे साहेब व तसेच सामाजिक कार्यकर्ते माननीय मुकुंदजी पाचपुते साहेब व तसेच जलधरा गावचे पोलीस पाटील सुरेशजी पाटील व तसेच आमच्या शाळेचे अधीक्षक माननीय श्री सुरेश सर आणि अधीक्षिका मॅडम श्री शिंदे मॅडम या सर्वांचं या ठिकाणी पालक मेळाव्याच्या निमित्ताने सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि तसेच या पालक मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्व वेगवेगळ्या गावा ठिकाणाहून आलेले सर्व पालकांचं या ठिकाणी प्रथमतः मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि मी माझ्या विचारांना या ठिकाणी थोडक्यात सुरुवात करतो. आज आपल्या या शाळेमध्ये पालक मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलं गेलेलं आहे. पालक मेळावा आयोजन करण्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. पालक मेळावा या ठिकाणी कशा करता या ठिकाणी आयोजन केलं जातं? कारण शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हे शिक्षण प्रक्रियेमध्ये सर्वात महत्वाचे घटक आहे. या तिन्ही घटकाशिवाय, या तिन्ही त्रिशंकूशिवाय शिक्षणाची ही प्रक्रिया या ठिकाणी पार पडू शकत नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी पालकांना या ठिकाणी आम्ही सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. पालकांच्या ज्या काही अडचणी असतील, पालक वर्गांनी सुद्धा आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये, आपल्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी गांभीर्याने या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. तरच ही शिक्षण प्रक्रिया या ठिकाणी योग्य रीतीने या ठिकाणी पार पडेल. शिक्षणाच्या या प्रक्रियेमध्ये शिक्षक हा त्या ठिकाणी वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांना त्या त्या ठिकाणी सारखा शिकवतो. पण आपण पाहतोय ज्या शिक्षकांनी ज्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना सारखे शिकवले त्याच वर्गातील काही विद्यार्थी ते चांगल्या गुणांनी पास होतात आणि त्याच वर्गातली काही विद्यार्थी हे कमी गुणांवर पास होतात, म्हणजे नापास होतात आणि ते भविष्यामध्ये यशस्वी होत नाही. आणि काही मुलं ही भविष्यामध्ये यशस्वी होतात. तर या पाठीमागचं काय कारण असेल हे आपण या ठिकाणी शोधलं पाहिजे. मला या ठिकाणी सर्व पालक या ठिकाणी जमलेल्या निमित्तानं मला सांगावं वाटतं की शिक्षण ही एकतर्फी प्रक्रिया नाहीये. त्या प्रक्रियेमध्ये पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा सहभाग हा त्या ठिकाणी फार महत्वाचा आहे. जोपर्यंत पालक आणि विद्यार्थी शिक्षकांना त्या ठिकाणी प्रतिसाद देत नाही तोपर्यंत ही शिक्षणाची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होत नाही. आज आपण पाहतोय की आपल्या या प्रक्रियेमध्ये मला या ठिकाणी म्हणायचं आहे, ज्यावेळेस शिक्षक तर सर्वांना सारखं शिकवतो, ज्ञानाचं काम करतो, पण मला या ठिकाणी म्हणायचं आहे, विद्यार्थ्यांची जी पहिली शाळा आहे, पहिली शाळा कोणाला म्हटले जाते? आई ही विद्यार्थ्यांची पहिली शाळा आहे. आईच ही आपल्या मुलांना त्या ठिकाणी संस्काराचे धडे आपल्याला त्या ठिकाणी देऊ शकते. जो पालक आपल्या मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने संस्कार करतो त्या पालकांचा विद्यार्थी हा भविष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून जे पालक गांभीर्याने आपल्या मुलावर लहानपणापासून अगदी लहान वयापासून त्या ठिकाणी संस्कार करतात त्या पालकांचा विद्यार्थी हा निश्चितच त्या ठिकाणी भविष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, मला या ठिकाणी सांगावं वाटतं. कारण आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाई जिजाऊ या जिजामातेनं अगदी बाल वयामध्ये असताना शिवाजी महाराजांवर त्या ठिकाणी अनेक संस्कार घडवले, तेव्हा कुठं शिवाजी महाराज या ठिकाणी घडला. म्हणून आपल्या या पालकांना मी सांगू इच्छितो, आई वडिलांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण आपल्या मुलांना अगदी लहान वयापासूनच त्या ठिकाणी संस्कार चांगले द्या, कारण लहान वयामध्येच त्या ठिकाणी बालकांची.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.